एकतर सरसकट पंचनामे व्हावेत अशी तुमच्या सगळ्यांची जी इच्छा आहे त्या पद्धतीने अधिकारी काम करतात असं मला वाटतंय, बरोबर ना? हा, आता राहिला प्रश्न तुमचा खर्च, म्हणजे जमीन जी वाहून गेलेली आहे, जी तुमची जमीन आता पाटील भाऊंची सुद्धा जमीन ही आता पाण्यामुळे वाहून गेलेली आहे, त्याच्यावरची माती वाहून गेली, पीक वाहून गेलेलं आहे. आत्ताच प्रांत अधिकाऱ्यांशी बोललो, मगाशी आर डी सीशी मी बोललो होतो, त्यांना सांगण्यात येत आहे की शंभर टक्के जी जमीन ही वाहून गेलेली त्यांचे पंचनामे व्हावेत आणि तिथं कुठे अटीतटी लावू नयेत, एवढीच गेली तेवढीच गेली. आणि <clears throat> चांगले अधिकारी आहेत ते त्या बाबतीत लक्ष देऊन नक्कीच मदत करतील. तो एक मुद्दा होता. आता याच्यात काही गावांमध्ये थोडंसं कन्फ्युजन असं झालंय की आम्ही जर जमीन जी वाहून गेलेली आहे त्यासाठी जर पैसे घेतले तर पुढचे तीन वर्ष आम्हाला कुठलीच योजना मिळणार नाही असं काही लोकांना वाटतं. तसं अजिबात नाहीये. हा, नाही नाही, चुकीचं आहे ते, चुकीचं आहे. मी तुम्हाला सांगतो, आता जर तुमची जमीन सरसकट खर्चटून गेली आणि त्यात तुम्हाला जर पैसे शासनाकडे मिळाले आणि परत सहा महिन्यानंतर पाऊस आला तरी तुम्हाला पैसे मिळणार.